नमस्कार, SK9 YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या चांदवडमधून पाहत आहोत. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथे आहिरे कुटुंबियांचा लग्नाचा सोहळा सुरू होता. यावेळी वरातीत फटाके फोडण्यात आल्यानं फटाक्यांची ठिणगी चाऱ्यावर पडल्यानं जनावरांसाठी साठवून ठेवलेल्या मक्याच्या चाऱ्याला भीषण आग लागली. हवा सुरू असल्यानं आग अधिकच पसरली गेली. तसेच बाजूला ठेवलेल्या उभ्या असलेल्या मारुती कारला ती देखील आगीच्या भक्षस्थानी पडली आहे. तातडीनं पाण्याचे टँकर मागवण्यात आले असून जमेल त्या पाण्याने नागरिकांनी मारा करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. SK9 YEOLA NEWSसाठी चांदवड प्रतिनिधी चांदवड.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.